नमस्कार, मी Rahul Kulkarni. ज्या परळीच्या दुर्दैवी डॉक्टरचा फलटणमध्ये मृत्यू झाला आत्महत्येनं, त्या प्रकरणामध्ये पहिली मोठी कारवाई झालेली आहे. फलटण इथल्या डॉक्टरांच्या मृत्यू प्रकरणी त्यातला आरोपी पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने याला पोलीस दलातून बडतर्फ करण्यात आलेला आहे. तसा आदेश कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील पुजारी यांनी दिला. त्या आदेशाची प्रत माझ्या हातात आहे आणि मी ती तुम्हाला वाचून दाखवतो. त्यातला प्रत्येक शब्द महत्त्वाचा आहे. फलटण शहर पुणे ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस या गुन्ह्यातील अटक आरोपी गोपाळ बाळासाहेब बदने पोलीस खात्यातून बडतर्फ, पोलिसांनी दिलेली प्रेस नोट आहे. फलटण शहर पुणे फलटण शहर पोलीस ठाणे सो अँड सो गुन्ह्यातील अटक आरोपी गोपाळ बाळासाहेब बदने पोलीस उपनिरीक्षक कंसामध्ये निलंबित, म्हणजे तो निलंबित आहे. आता पुढं काय घडलंय, याने पोलीस दलाचे पूर्ण ज्ञान असताना, पोलीस दलात आपण जे काम करणं अपेक्षित आहे ते माहिती आहे गोपाळला की माझी ड्युटी ही आहे आणि I have to do this, हे माहिती असताना बेफिकिरीने, याचा अर्थ काय, ते जे डॉक्टरांनीचे आरोप होते की माझ्यावरती अत्याचार केला, तर जे जो स्वतःच रोज गुन्ह्याचा तपास करतोय, कारण त्याचा एक मध्यंतरी व्हिडिओ पण व्हायरल झाला की तो एका कुठल्या तरी ठेक ह्याच्यावरती ठेप्यावरती थांबला होता आणि लोकांना वाहन अडवत होता आणि लोक त्याला प्रश्न विचारत होते. याचा अर्थ त्याच्यात ही बेफिकिरी आधीपासून होती. पोलीस दलाचं पूर्ण ज्ञान असताना बेफिकिरीने, पुढचा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे, नैतिक अधपतन व दुर्वर्तन. याचा अर्थ असा की जे काही डॉक्टर आणि बदनीतले जे व्हॉट्सअप चॅट्स आणि त्या संदर्भात जी महाराष्ट्रभर चर्चा सुरू आहे ते नैतिक अधपतन आहे. हा विवाहित आहे, मूळचा बीड जिल्ह्यातलाच आहे, पोलीस दलामध्ये दोन हजार अकरा साली कॉन्स्टेबल म्हणून भरती झाला, खात्याअंतर्गत परीक्षा देत देत पी एस आय झाला आणि त्याची पहिलीच पोस्टिंग होती, दोन वर्ष झालं होतं त्याला तिथे पोस्टिंग मिळून, की ज्या पोस्टिंगचा ज्या ठाण्यामध्ये तो तिथं आता कार्यरत होता त्या ठाण्याचा लोकार्पण हा हा गुन्हा दाखल झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी श्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राला केलं. आणि म्हणून नैतिक अधपतन हा शब्द कायद्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण डॉक्टरांच्या संदर्भामध्ये डॉक्टरांनी जे म्हटलं होतं की माझ्यावरती चार वेळेला अत्याचार केले आणि आमचे प्रतिनिधी श्री राहुल तपासे त्यांनी तो डॉक्टराचा हात महाराष्ट्राला दाखवला, अन्यथा ते कळलंही नसतं. ज्या वेळेला डॉक्टरांच्या संदर्भात डॉक्टरची डेड बॉडी घेऊन जात होते तेव्हा आमच्या प्रतिनिधीनं जिथे ती शववाहिका उभारलेली होती तिथे जाऊन तिथे उपस्थित असलेल्या व्यक्तीला विनंती करून तो हात दाखवला आणि त्या हातामध्ये कळलं की गोपाळ बदनेचं नैतिक अधपतन काय आहे. तो शब्द वापरलाय, नैतिक अधपतन व दुर्वर्तन. विकृतपणे पोलीस उपनिरीक्षक पदाचा व अधिकाराचा दुरुपयोग. महत्त्वाचे चार पाच शब्द आहेत बघा.
पोलीस दलाचं पूर्ण ज्ञान असताना बेफिकिरीने नैतिक अधपतन, दुर्वर्तन, विकृतपणे पोलीस उपनिरीक्षक पदाचा अधिकाराचा दुरुपयोग यासह समाजामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करणारी वर्तणूक केली. अधिकार जे होते त्याच्याकडं, याचा अर्थ काय होतो की डॉक्टरांना ते जे काही दबाव दिले जात होते पी एम पोस्टमार्टम रिपोर्ट संदर्भामध्ये, त्यावेळेला कदाचित डॉक्टर त्या संपर्कात आले असतील नसतील, आपल्याच गावाकडचा मनुष्य आहे, त्यांनी त्यांनी भरोसा ठेवला असेल, माहीत नाही. तर तो जो काही भरोसा होता तो भरोसा त्यांनी मोडला आणि आपल्या अधिकाराचा गैरवापर केला, दुर्वर्तन केलं, नैतिक अधपतन केलं आणि मग समाजामध्ये यामुळं घडलेल्या ह्या घटनेनंतर सामाजिक असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. पोलीस उपनिरीक्षक पदास अशोभनीय ठरेल असे कृत्य करून कर्तव्य पालनात व दैनिक जीवनात संशयास्पद वर्तन केले. पोलिसांचा जो काही प्राथमिक रिपोर्ट आलेला आहे त्या प्राथमिक रिपोर्टमध्ये गोपाळ बदने हा दोषी दिसतोय मला. मोठ्या प्रमाणात त्यांनी अशा गोष्टी केलेल्या असणार आहेत की ज्यामुळे डॉक्टर आत्महत्या करण्यापर्यंत पोहोचल्या. आणि मग असं दिसतंय की तसेच नमूद प्रकारे केलेले कृत्य हे अत्यंत घृणास्पद आणि निंदनीय आहे. पोलीस महानिरीक्षकांचं हे पत्र आहे. जर ते स्वतःच म्हणतायत की आपल्या ह्या पी एस आयने केलेलं कृत्य हे अत्यंत घृणास्पद आणि निंदनीय आहे, तर पोलीस दलासाठी हा एक निंदनीय प्रकार होता की ज्यामुळं पोलीस ज्या पोलीस स्टेशनचं लोकार्पणच व्हायचं होतं तिथल्याच पी एस आयला अटक करण्याची वेळ आली. त्यामुळं गोपाळ बाळासाहेब बदने यास शासकीय सेवेत यापुढे कर्तव्यास ठेवणे सार्वजनिक आणि लोकहिताच्या दृष्टिकोनातून उचित होणार नाही. म्हणून निलंबित पोलीस निरीक्षक गोपाळ बाळासाहेब बदने, नेमणूक फलटण ग्रामीण पोलीस ठाणे सातारा यास श्री सुनील पुलारी फुलारी विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांनी भारतीय राज्यघटना एकोणीसशे पन्नासमधील अनुच्छेद तीनशे अकरा दोन ब अन्वये चार अकरा दोन हजार पंचवीसपासून शासकीय सेवेतून बडतर्फ केलेला आहे. आज एकूण तीस तीन पोलीस कर्मचारी बडतर्फ झाले. दोन वडाळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, ज्या पोलीस निरीक्षकांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा एक कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्यानं आपल्या गाडीवरती एक स्टिकर लावलं, त्या आमदाराचं स्टिकर होतं, ती गाडी त्याच्या मुलीच्या नावावरती होती आणि त्या मुलीला आणि त्यालाही फसवण्याची भाषा वापरून दोन लाख रुपयाची लाच मागितली आणि प्रत्यक्षात ती लाच घेताना हे पकडले गेलेले. त्यानंतर लक्षात आलं की यांच्यावरती एक नाही दोन गुन्हे दाखल आहेत, त्यांना आजच बडतर्फ केलं आणि आता हा गोपाळ बदने बडतर्फ झाला. माझ्या मते पोलीस दलाची विश्वासार्हता टिकवण्यासाठी श्री फुलारी यांनी केलेली ही कृती अत्यंत योग्य आहे. अशाच पद्धतीनं झटपट न्याय होणं अपेक्षित आहे की ज्या निवाड्या ज्या गोष्टी दिसत आहेत डोळ्याला तुम्हाला, कारण इतके सगळे शब्द केव्हा वापरले जातात जेव्हा प्रत्यक्षात प्राथमिक तपासामध्ये ह्या गोष्टी उघडकीस येतात आणि त्याप्रमाणे आता हे झालेलं आहे. आता राहिला आहे बनकर, तर बनकर संदर्भामध्ये जे काही होईल ते न्यायालयीन प्रक्रियेत होईल, कारण तो I T engineer आहे, बी टेक आहे, त्याला न्यायालयीन प्रक्रियेतनं सामोरे जावंच लागेल आणि त्यानंतर होईल. मुद्दा आहे जो काल अनेक डॉक्टरांच्या बोलण्यातनं आला, कारण मार्चचा काल संप होता, की ज्यांनी डॉक्टरांवर दबाव टाकला खोट्या प्रमाणपत्रासाठी त्याचं काय? तर पोलिसांनीही केलेल्या उत्तम कारवाईनंतर सुद्धा खरं तर पोलीस दलानं जी आत्तापर्यंत झालेली चौकशी नाही आहे आणि जी त्यांची म्हणणं आहे की आम्हाला ती चौकशी करायची नाही आहे, ती सुद्धा चौकशी पुन्हा रिओपन करायला पाहिजे. ते जे कोणी महाडिक नावाचे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी ते पत्र का लिहिलं, डॉक्टरावरती दबाव आणण्यासाठी सतत स्टेशन डायरीला नोंदी का घेतल्या फिट आणि अनफिट सर्टिफिकेट संदर्भामध्ये. त्यानंतर कालच श्री रणजित नाईक निंबाळकर यांनी आपला खुलासा केलेला आहे की माझा ह्या सगळ्या प्रकरणाशी संबंध नाही आहे, नार्कोटेक्स करा असं ते म्हणतात, माझं स्व माफ करा नार्को टेस्ट करा असं ते म्हणतात, तर नार्को टेस्ट संदर्भात ते बोललेले आहेत, त्याला प्रत्युत्तर दिलं आहे रामराजे निंबाळकरांनी. सो हे जे पॉलिटिकल अँगल आहेत ना त्याला गुन्ह्याच्या दृष्टीनं तपास करणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे, कारण ते नाही झालं तर मग एक जे फ्रंटला लोक आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला, त्याला आता बडतर्फ केलं, जे अत्यंत योग्य आहे जे मी म्हणालोच, पण पुढे ह्या राजकीय हस्तक्षेपाबद्दल काहीतरी होणं अपेक्षित आहे. I hope की जी एस आय टी स्थापन करण्याची भूमिका काल माडच्या संपकऱ्यांच्या समोर मुख्यमंत्र्यांनी मांडलेली आहे, त्यांना तसं आश्वासन दिले त्याप्रमाणे ती कृती होईल. एक चांगला सक्षम अधिकारी की ज्याला सामाजिक आकलन आहे, ज्याला राजकीय आकलन आहे असा अधिकारी, कारण शेवटी हे आरोप प्रत्यारोप आहेत. रणजित नाईक निंबाळकरवरती जे आरोप झालेत, एक लक्षात ठेवा की त्या सुसाईड नोटमध्ये ज-, म्हणजे सुसाईड नोट नाही आहे ती, जी चौकशी होती त्या चौकशीमध्ये असं झालेलं आहे की त्या चौकशीप्रमाणे उत्तर देत असताना चार पानाची नोट दिली आणि त्या चार पानाच्या नोटमध्ये असं म्हटलेलं आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये माझ्यावरती दबाव होता आणि सो अँड सो लोकांनी फोन केला, ते पी ए आणि मग खासदार, त्यामुळं त्याचीसुद्धा चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याची चौकशी झाली तरच तो जो काही राजकीय आरोपाचा भाग आहे त्यात स्पष्टता येईल. खुद्द मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं की त्याच्यामध्ये रणजित नाईक निंबाळकर यांची, यांचा सहभाग नाही, खरं तर ते टू अर्ली होतं असं न म्हणता ह्याच्यातले सगळे आम्ही धागे दो दोरे तपासू असं म्हटलं असते तर अधिक चांगलं झालं असतं. पण अर्थात एस आय टीच्या समोर जाऊन ह्यातल्या अनेक गोष्टीचा उलगडा होऊ शकतो, ते होणं गरजेचं आहे. पण आत्ताची ह्या क्षणाची सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी आहे की गोपाळ बदनेला सेवेतनं बडतर्फ करण्यात आलेला आहे. तो पुन्हा सेवेत येणार नाही, त्याला ना पेन्शन मिळेल जर लागू असेल तर, आणि तो पुन्हा परत यायचा असेल तर त्याला अनेक कोर्ट कज्जे करावे लागतील, ज्याची शक्यता मला फार कमी वाटते. थांबूया.